To building a positive live chat experience to for your use choice which can test message manage message.
Close कर.
थांब, ऍड मेंबर your channel.
अरे क्लोज कर.
थांब बाबू. Set a daily between message choice with participation. ह्याच्यात बी असेल ना. नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ.
कोणच बघायला नमस्कार.
कोण आले ऑनलाईन? आले ना एक जण कोणतरी खतर गलत लदीक्ष.
तेवढं दुसरं कोणतरी.
हो दादा, भरपूर दिवसांनी लाईव्ह वर आले. झालं का चहा पाणी?
कामामुळे येता येत नाही.
हा बालाजी दादा, ओके.
बोल ना काहीतरी, बोल ना काहीतरी, बोल ना काहीतरी. अरे काय नुसतं तोंड बघते, बोल ना काहीतरी. इकडचा कॅमेरा गेला फोन.
काय मग बालाजी दादा, व्हिडिओ वगैरे बघता का नाही आमचे?
एकच चाललं नको.
हम्म, नाही आता ती लय दिवसातनं चालू केलंय ना लाईव्ह, त्यामुळे जरा थोडा वेळ कनेक्टेड होस तर लोक.
म्हटलं.
बाळा जा नाश्ता कर, पण उठ, पोहे केले.
मी सकाळी खाऊन गेलोय.
जा तरी आता केलेत पण खा.
कोणतरी एकच बघते, कट कर.
नाही थांब ना, येतील ना.
खाणं मग असं असं केलं.
मॅगी पण केली जा.
मला
मसाला मॅगी केली. हा जा.
यार, मला काहीतरी वेगळं प्लॅनिंग केली ती, काहीतरी वेगळी प्लॅनिंग सांगते तू. अख्ख्या दिवसाभराचं चॅट बनवून ठेवलेलं मी, तुझ्यामुळं अख्खं बिघडलं.
आले पण.
माझी कमेंट वाच. मी म्हटलं तर भांगेत कुंकू लाव बोलणारा. हो का? तुम्हीच होता का बालाजी दादा? आणि मग हे असं का आयडीचं नाव आहे तुमच्या? थर खत गल दक्षी श्री स्वामी समर्थ होतं ना आयडीचं नाव? नाव चेंज केलं का?
लय बनवलं.
हो. आज सुट्टी आहे का? हो, आज सुट्टी आहे दादा, म्हणून आज लाईव्ह वर आलेले आहे. नमस्कार मित्रांनो, कोण कोण लाईव्ह वर आहे कमेंट करा. खूप दिवसातनं लाईव्ह चालू केलेलं आहे. जेवण झाले का? नाही झाले दादा, नाश्ता झालेला आहे. जेवण नाही झालं, जेवण दुपारी. नमस्कार मित्रांनो. बुंगजी नमस्कार. संक्रांत कशी झाली? छान झाली दादा.
अख्खी सं संक्रांतीला सणाला वगैरे सुट्ट्या नाही भेटल्या आणि आज शेवटच्या दिवशी भेटली रथसप्तमीला. बस. तुमचा झाला का नाश्ता वगैरे? कमी या जस्ट लुकिंग लाईटी है ना.
भारी
Thank you दादा. संक्रांतीला व्हिडिओ नाही काढले? काढले होते दादा, व्हिडिओ पोस्ट केले होते.
युट्यूबला नाही केले.
युट्यूबला नाही केले? केले.
नाही केले.
टाकलाय दादा.
युट्यूबला जाऊन बघा म्हणा. मी होतो तर मी एडिटिंग करून दिली तर मी डायरेक्ट इन्स्टा टाकलेला.
कमी. नमस्कार दादा. काय कमी यार.
जे पण नवीन आले त्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा असं म्हण ना.
नमस्कार मित्रांनो, जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा.
बहुत खूबसूरत.
छान झालंय का? हं? खा. या सगळे नाश्ता करायला. पोहे केलेत नाश्त्याला, पोहे मॅगी.
बारा वाजता आपलं कोण करता नाश्ता.
अरे लवकर केलेले इथं, साडे अकरा झाले, मग अशी दहा वाजता केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, जे कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा. बालाजी दादा कुठं आहात आपण? सांडू नको.
एकानेच लाईक केलं. लय दिवसातनं लाईव्ह आल्यामुळं कनेक्टेड नाही झालेलं.
तुझं का चार पाच लाख होते का आधी?
ते नाही रे दाद्या, पण भरपूर दिवस झालं ना लाईव्ह आलेले.
तसं काय नसतं, कधी पण तेवढेच असतात.
नमस्कार दादा, तुझं नाव काय? मग संगम नाव काय रे?
कोण म्हणलं राईट नाही, राईट आहे.
नाही, ती छोटीशी. नमस्कार दादा, जय श्रीराम. तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, आम्ही तुम्हाला सपोर्ट करू. म्हणजे काय, किती मोठं नाव आहे बघ त्याचं, आयडीचं.
काय पण टाकायचं नाही.
अरे ती लाईट गेलेली आहे आपल्या घरातली. ते काय झालंय, थोडस दिसतंय त्या ह्याच्यात लालसर. सांडले बघ खाली ती भर. माझ्या आयडी मुझे गर्व है, मैं हिंदुस्तानी हूँ. अरे वा, छान.
राम क्या पाकिस्तान है क्या?
हम भी हिंदुस्तानी है भैया. माझं नाव श्याम आहे. हा श्याम दादा, असंच बोलता येतं. नमस्कार श्याम दादा, जय श्रीराम. कुठनं आहात श्याम दादा तुम्ही?
मी आधी हिंदू आहे मग भारतीय. बर, आम्ही पण आधी हिंदू आहे मग भारतीय आहे. भारताचे नागरिक आहोत. <laughs> हे कर वरती.
अरे खाऊ का नको मी.
खाली सांडू नको एवढं. तुम्हालाही प्रजासत्ताक दिनाच्या, उद्याच्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा श्यामदादा. कोणत्या गावावरून आहे श्यामदादा तुम्ही?
पाकिस्तान.
असं नाही बोला ग.
कराची पाकिस्तान.
हम्म.
कराची पाकिस्तान. बालाजी दादा
हम्म.
कराची पाकिस्तानवरून आलेली माणसं.
जाते हे कर, पाणी वगैरे पी, हात धु, उठ.
मला अजून काय
जगी.
सगळं संपलं म्हणून.
नाही, भाजी चपाती बनवलेली.
नाही म्हणून.
नाही बाबा, जा भाजी चपाती खा.
अनसबस्क्राईब करायला.
घेतात भाजी चपाती केले. जेवण करायला या सर्वजण. श्यामदादा तुम्ही पण या जेवण करायला. छान मस्त मेथीची भाजी केलीये, चपाती केलीये.
नका येऊ आमच्याकडे थोडंसं आहे, नका येऊ. आमच्याकडे थोडंसं राहिले. खाऊ द्या आम्हाला.
नमस्कार मित्रांनो, जे कोणी लाईव्ह असेल, नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब करा.
अजिबात तुम्ही जेवायले घरी बोलवायचं नाही.
व्हिडिओ आवडले तर लाईक करा. हे कर, ते उचल खाली सांडलेलं.
पन्नास पन्नास रुपये द्या.
किती सांडले?
काय चालू आहे?
ब- कपडे घाला बा, टी शर्ट घाला.
पंधरा मिनिटं झाले दे ना आता.
नाही थांब, आता चालू केलेलं आहे, थांब जरा.
पंधरा मिनिट झाले की आता आताच कुठं म्हणते, आताच आताच आताच.
अरे पण थांब, आगावपणा करू नको, शांत बस.
अरे कोण बघा नाही पण.
अरे ते आज लय दिवसातनं चालू केलंय ना म्हणून.
बघा नाही पण कोण.
थांब ना, पण ते आपला टायमिंग तर कव्हर होईल ना युट्यूबचा.
गपकी, टायमिंग तर कव्हर होईल ना. नमस्कार मित्रांनो, कोण यूट्यूबवर नवीन वगैरे आहे का? गपकी संग्राम, तसं करू नाही रे. खातोय मारतो आता बसल्या बसल्या. जा पाणी घेऊन ये पळ प्यायला मग.
उठून पे. असं मी कधी म्हणन का?
ए गपकी,
कधी
पाणी घेऊन ये जा.
ले गई दिल मेरा मनचली, खली बली खली बली खली बली, ले गई दिल मेरा मनचली, खली बली खली बली खली बली. धर पी पाणी, पी पाणी. हे दे इकडं. मला बोलते की त्यांच्या बरं कोण बोलतंय ती, ते कोण बोलतंय?
अरे लहान मुलं नसते त्याच्यात.
असं कसं लहान बोल नाहीत.
माझं पण हित कर दाखव, बंद करीन नाही तर ते ते लाईव्ह बंद होता सगळ्यात सांगते मी.
ए, अरे मारू नको. नाही होत.
तू आगाऊपणा करणं कमी कर जरा.
नाही मग कशाला हात लावतोय वर?
हेल्प. थांब. हाय. हम्म.
ग बाळा ग,
हम्म, कितीला घेतलं सांग ना.
लय दिवस झालं घेतलेलं होतं, गावाकडे यात्रेत घेतलेलं आहे पन्नास रुपयाला.
कितीला घेतलं? किती कितीला बघितलं का? पन्नास रुपयाचे कानातले घालती आणि आम्हाला अडीच हजार रुपयाची अकॅडमी नाही लावू शकत. काय मम्मी, असली मम्मी नाही बघितलेलं.
गप ना, तसं येऊ नये, वाकडं तोंड करू नये व्हिडिओ मध्ये संध्या.
अरे ते रेकॉर्ड होतंय, असं काय करतो येड्या?
तर लाईव्ह वरती ते रेकॉर्ड ना.
हं? असं थोडे व्हिडिओ ते रेकॉर्ड होतो संग्राम. हम्म. गप की, येडी चाळी करणं जरा गप बस.
माझं तोंड तसं मी काय करू?
हम्म. <laughs> लोक म्हणतात गप रे संग्राम, गप ना. घरी असलं की लेकरांचं असं येड्यावण्या करतात. होय. होय रे. झालं, जे बघत होत ते बी गेलं.
अनसबस्क्राईब करा. कोणी जर सबस्क्राईब केलं तर मी त्याला परत सबस्क्राईब करणार.
गप गप.
लाईक पण करा लवकर. दोनच लाईक भेटले आतापर्यंत. कोणी कोणी दिलं बघू. तोंडावरती ग्लो आणायचं आहे.
कशाला नॉर्मल तर चांगलं दिसतंय की.
तीन लाईक झाले. ऊ, कोणतरी लाईक केलं, कोणतरी लाईक केलं, कोणीतरी लाईक केलं. तीनच लाईक झाले आपले. कोणी केलं लाईक? टॉप फॅन मध्ये बघू आपण. कट कर.
गप रे. इथं गाणं बी येतंय वाटतं.
अरे काय नको करू तिथं, माहिती का तुला काय? हॅलो, जे पण बघते त्याला शाउट आउट भेटणार आहे. Shout out, shout out, shout out, shout out.
गप, तसं तसं करू नये संग्राम. नीट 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 बसावा. हा बारीक नाही आता.
तू not for not for kids केलं म्हणजे नाही, पोरांसाठी नाही, छोट्या पोरांसाठी.
सरक. अरे असं करू नये संग्राम, वाकडं दाखवू नये. हम्म.
लाईक करा नाही चाटेल तुम्हाला.
शी.
चाव का, चाव का तुम्हाला? काय बघते? चाव का तुम्हाला? चाव अ, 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 चाव चाव.
गप ना सगळं.
धरू का तुला? धरू अ, अ, धरू का? धरू?
इंस्टा फेसबुकला असले आपण लाईव्ह थांब.
नाही नाही नाही, इंस्टा नाही. धरू का तुला? धरू? अ, अ, लाईक लाईक.
गप बस.
इतनी तुम खूबसूरत.
गप ना. शांत बस ना पाच मिनिटं. पंचवीस ला बंद करतो.
पंचवीस ला बंद.